हे देवेंद्र फडणवीसांचं हे वागणं त्यांच्या पक्षाच्या मुळावर येऊन बसलं. ते लाडकी बहीण इथं बिस्किट पुडा घेतला तरी जीएसटी कटून जाते खपक्यास, आमच्याच पैसे आहेत. त्याने का देवेंद्र फडणवीस काय का वावर विकलं नाही, नागपूरचं नाव पैसे दिले नाहीत लोकांना. याच्यातून पुरतं भाजप संपवायला फक्त देवेंद्र फडणवीस जबाबदार आहे. पुरं भाजप संपणार. देवेंद्र फडणवीस द्वेषी माणूस आहे, मराठा द्वेषी माणूस. हे देवेंद्र फडणवीसांचं हे वागणं त्यांच्या पक्षाच्या मुळावर येऊन बसलं. ते आमचे विरोधक नाही, शत्रू नाही, सत्य सांगितल्यामुळे त्याला लागत. ते काय करणार, तात्पुरतं नादी लावणार, तात्पुरतं. पुढे ते 1500 रुपये आणि लाडकी बहिणीची योजना चांगली, ते पैसे तर आमचे येतात. ते लाडकी बहीण इथं बिस्किट पुडा घेतला तरी जीएसटी कटून जातोय खपक्यास, आमच्याच पैसे येते. त्याने का देवेंद्र फडणवीस काय का वावर विकलं नाही, नागपूरचं नाव पैसे दिले नाहीत लोकांना. हे लोकांचेच पैसे आहेत, ती चांगली आहे, घ्या, काय हरकत नाही. पण तुम्ही कायमच्या का देत नाही? त्या लाडक्या बहिणीच्या लेकराला म्हणजे तुमच्या भाच्याला आरक्षण पाहिजे, ते दे ना. दाजी शेतात काम करतोय बांधावर, त्या दाजीच्या मालाला भाव पाहिजे, दाजी तरफडून तरफडून चिखलात मारायला लागलाय तिथे. हे कधी बघणार तुम्ही? धनगरांना आरक्षण पाहिजे, मुस्लिमांना आरक्षण पाहिजे, हे कधी जाणार? आता हे लाडकी बहीण आणली त्या देवेंद्र फडणवीसनी, आता लगेच ते आनंदाचा शिरा आणि दिवाळीला ते डाळ किड्याने खाल्लेली, ते तेल पांढरं फकाट सगळं, त्याला किती उकडा तुम्ही तरी ते पिवळं होत नाही. यांनी तुम्ही जनता येड्यात नाही काढू शकत. बस झाला आता. शेतकऱ्यांच्या लक्षात आलंय, 18 पगड जातीच्या लक्षात आलंय आणि मराठ्यांच्या लक्षात आलंय, धनगर मुस्लिमांच्या दलितांच्या लक्षात आलंय. हे सरकार आणि देवेंद्र फडणवीस किती विचित्र माणूस जाणार. जर मराठ्याला आरक्षण नाही दिलं 113 जागेवर जाणार.
तुम्ही देवेंद्र फडणवीसांनी ही योजना आणली असं म्हणताय, पण ती मुख्यमंत्र्यांच्या नावाने योजना आहे आणि ती महायुतीने आणलेली आहे. मग तुम्ही फक्त देवेंद्र फडणवीस त्यांनाच टार्गेट करताय. आधी तुमच्यावर असाच आरोप होतो की काही झालं की तुम्ही फक्त त्यांनाच टार्गेट करताय.
दादा, येड्यातल्या येड्याला कळत, देवेंद्र फडणवीस सगळ्यांच्या मागे, त्यांच्याशिवाय पान हलवू शकत नाही सरकारमध्ये. पान चांगल्या चांगल्याच्या पत्त्या गोल केल्या त्यांनी, चांगले चांगले थोबाड बाहेर काढे ना त्याच्या भीतीपोटी मध्ये टाकीन, केसच करीन म्हणतो ते मध्ये टाकीन. मग नाही का आता लफडं काढ उकडून ते 13 वर्षाचं ते काय मी कोर्टातच आलोय, पुढं सापडा म्हणून ते त्यात काय संबंध नाही, महा काही नाही. ते देवेंद्र फडणवीसची शाळा आहे सगळी. तू यासाठी नेमलेली, हे केले नाही, मी थोडंच काय होणार आहे, मी हटणार नाही. मी जेलला जरी गेलो तरी हटणार नाही. तुझा दुमताच काढणार मी देवेंद्र फडणवीस, सोडणारच नाही. त्याच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही साहेब. इथं काहीच एका मंत्र्याचं पान हलू शकत नाही, एका आमदाराचं सुद्धा नाही. एका पण ते मुख्यमंत्री असू द्या कोणी पण, उपमुख्यमंत्री कोणी असू द्या, करणारा तोच. गाडी बिघडली की फिटरच ते नीट करणारा. कोणचा नट कुंकड कोचिन भरोसाच नाही, पण गाडीच बिघडली. विचित्र माणूस आहे.
सगळे सोयरेचा अध्यादेश निघेल, सगळे सोयऱ्यांचा समावेश होईल, सरकारने तुम्हाला काय सांगितलंय आणि तुमचं काय त्या मागे फॉलोअप चालू आहे?
देवेंद्र फडणवीस साहेब कोणालाच काम करू देत नाही, ना कोणत्या आमदाराला ना कोणत्या मंत्र्याला, ना सगळ्या सोयऱ्यांवरती, ना शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, ना गोरगरिबांच्या प्रश्नावरती. त्याच्या मनाला पटल तेच करतो, त्याला जे वाटल ते करून घ्यायला लावतो. त्याच्याशिवाय नसता दोन चार ते आमदार भिडीत ती मुंबईत बसलेली ती बिगर कामी, ते मराठ्या मराठ्यात फूट पाडायला सुरू करतो. आता त्यांनी एक अभियान राबवलं, ते एक दरेकर का कोण ते वरेकरच्या हातात मराठ्यांमध्ये फुटा पाडायचा. देवेंद्र फडणवीस फक्त यासले चाळे करू शकतो, फुटा पाडणे नसता मग जेलला टाकायच्या धमकीनं त्याच्याकडून माणूस घेणे, याच्यातून पुरतं भाजप संपवायला फक्त देवेंद्र फडणवीस जबाबदार आहे. पुरं भाजप संपणार. देवेंद्र फडणवीस द्वेषी माणूस आहे, मराठा द्वेषी माणूस आहे. त्याला इतका द्वेष आहे मराठ्यांचा की तो मिळूच देत नाही आणि सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणीचं कामही तो होऊ देत नाही. कारण त्यांनी धरले छगन भुजबळ आता काय छगन भुजबळ पाठबळ देतोय, कारण सत्तेत देवेंद्र फडणवीस यांच्या आहे आणि त्या पाठबळातून सगळा जातीवाद पसरायचं काम, जाती जाती तेढ निर्माण करायचं काम भुजबळच्या माध्यमातून फडणवीसांनी केलं.
हा अध्यादेश.